Good morning. गेले गेले गेले. या हळूच हळूच हळूच. आमच्या झाडाला बघा कसे फुलं आलेत. हे मी काल ऑनलाईन घेतलेत, म्हणजे भरपूर दिवस झाले घेऊन, काल डिलिव्हर झालेत ते. सकाळी लावलेत त्याला, तर फुलं उमललेत. हे पण घेतलेत, अजून लावायचेत ते कुंड्यांमध्ये व्यवस्थित. आणि हे पण, यामध्ये 15 कलर आहेत म्हणतायत ते. एक उमललं. डिलिव्हर व्हायला खूप टाईम लागला, 15 दिवस झाले त्यांच्या ऑफिसमध्येच येऊन पडलं होतं पार्सल, तरी आहेत व्यवस्थित. बघू आता उमलल्यावर कसे येतात फ्लावर. हे पण ऑनलाईन घेतलं मी. हे आमचे गुलाब. Leo साठी नवीन बॉल आणलाय, आता वाजवतोय. बघू Leo आता कसा खेळतोय. कॅच घ्यायचं ना. नवीन आहे, नवीन नवीन. <laughs> वाऱ्याने चाललाय. धरला धरला. काय कोरोना, कोरोनासारखा आकार आहे त्याचा. Leo कसा खेळतोय. Leo ला वाटतंय काहीतरी किडा आहे. त्याला बॉल दिलाय बघ ना मम्मी, कसा करतोय तो.
खाईन त्याला.
झाला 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 झाला. Leo कोरोना तोंडात घेऊन पळतोय. वाजत आहे ते, वाजलं नाही तुला? वाजव ना. थांब, त्याची शिट्टी दाबू दे, थांब. <laughs> लोट्या.
मला दे ना, मला दे ना तुझं बॉल, बघू दे की, बघू दे की. कोरोना यो. इकडे चल, असं बसायचं नाही घेऊन त्याला, पळायचं. धरला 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 धरला. दे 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 दे. धरला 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 धरला. कोरोना यायचंय मम्मी, बॉल बघितला का? कोरोनाचा आकार आहे त्याला. धरला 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 धरला. आवडलं तुला ऑरेंज कलर? मला दे ना, मला दे ना. बघ ऊन गेलं पण नाही, तुझी लय घाई, झोपायला नको याला पोराला. दे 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 मला दे. आणि इकडं चल, दे चल, माझा माझा बॉल दे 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 दे. देत नाही शाना. Leo बॉल दे. धरला धरला धरला. मला नाही पळता येत तुझ्या इतकं फास्ट. शान्या शान्या, धरला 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 धरला. घेऊ घेऊ घेऊ. असं फेकून त्याच्यातली शिट्टी जाईन निघून. अरे किती छान वाजतंय ना. दाखव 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 दाखव, मला दे, मला दे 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 दे. लोटू लोटू लोटू. आणि इकडं घेऊ. मी घेत असते आता, मी घेत असते आता. कोरोना येतो, लय डेंजर येतो, दे इकडं.
कोरोना आहे कोरोना. लय शान आहे, विसर पाडून येतोस ना. झाला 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 होतो. म्हणजे तुला घेऊन बसायचंय का? दमलाय लय Leo, लय वेळचा खेळतोय तरी पळतोय बिचारा बॉलसाठी, नाही का Leo? लय पळाला. बॉल कुठे गेला? Leo तिकडे आहे. हड्डी. मट्टू खाते, मट्टू मट्टू. बॉल खेळतोस? Leo लय थंड वारा सुटलाय. किडा किडा नको खाऊ, गेला उडून. Leo लय थंडी वाजती, थंडी सुटली लय, गार वाजते. वारा वारा. चल तिकडं बसू, चल तिकडं. Leo आज इव्हिनिंगला इतका खेळला बॉल, इतका दमला, 6:45ला झोपला. आता किती 10 वाजून 20 मिनिट झालेत, आत्ता उठलाय. इतका वेळ झोपलाय. <laughs> घेऊ मी? झाला धला धला धला. Bye, good night.